गुढीपाडवा एक पौराणिक, ऐतिहासिक आणि सांस्कृतिक कथा प्रस्तावना. गुढीपाडवा हा भारतीय सण आहे, जो मुख्यतः महाराष्ट्रात साजरा केला जातो. हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेला हा सण येतो. हा दिवस नववर्षाची सुरुवात दर्शवतो. गुढीपाडव्याचे महत्त्व पौराणिक, ऐतिहासिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातून खूप मोठे आहे. या सणाचे वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक घरासमोर उभारली जाणारी गुढी, जी विजय आणि समृद्धीचे प्रतीक मानली जाते. चला, या सणाच्या गोड आठवणी आणि इतिहास जाणून घेण्यासाठी एक काल्पनिक कथा बघूया. कथा: गुढीचा विजय. भाग 1. पुराण काळातील गुढीपाडव्याची कथा. प्राचीन काळात अयोध्येचा राजा श्रीराम 14 वर्षांच्या वनवासानंतर आपल्या जन्मभूमीत परतला. रावणाचा वध करून आणि सीतेला परत आणून त्यांनी आपल्या जनतेला एका सुवर्णयुगाची आशा दिली. अयोध्येतील लोकांनी त्याच्या आगमनाच्या आनंदात गुढ्या उभारल्या आणि उत्सव साजरा केला. त्या दिवसापासून हा सण गुढीपाडवा म्हणून ओळखला जाऊ लागला. त्यावेळी एक लहानसा गाव होता, ज्याचे नाव आनंदगड होते. तेथे राहणाऱ्या वृद्ध नारायणरावांनी त्यांच्या नातवाला, शिवाला, ही कथा सांगितली. बाळा, गुढी म्हणजे विजयाचे, आनंदाचे आणि नव्या सुरुवातीचे प्रतीक आहे. श्रीरामाच्या विजयाच्या स्मरणार्थ आपण ती उभारतो. शिवा लहान होता, पण त्याला या गुढीचे महत्त्व कळत होते. तो आपल्या मित्रांना घेऊन संपूर्ण गावात गुढी उभारण्याच्या तयारीला लागला. भाग 2. ऐतिहासिक विजय आणि गुढीपाडवा. कित्येक वर्षांनी मराठ्यांचा पराक्रमी योद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेचा संकल्प केला. औरंगजेबाच्या दडपशाहीविरुद्ध त्यांनी आपल्या तलवारीची धार परत चमकवली. 1674 साली जेव्हा शिवाजी महाराजांनी रायगडावर राज्याभिषेक केला, तेव्हा गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर स्वराज्याचा विजय साजरा करण्यात आला. रायगड किल्ल्यावर गुढ्या उभारल्या गेल्या आणि संपूर्ण महाराष्ट्राने नव्या स्वराज्याचे स्वागत केले. आनंदगड गावाच्या लोकांनीही हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला. नारायणरावांनी शिवाला सांगितले, आज आपण फक्त गुढी उभारत नाही, तर आपल्या स्वाभिमानाचं आणि पराक्रमाचं प्रतीक उभारत आहोत. भाग 3. संध्याकाळी गावात उत्सव. गुढीपाडव्याच्या दिवशी संध्याकाळी संपूर्ण आनंदगड गाव उजळून निघाले. प्रत्येक घरासमोर गुढ्या झळकत होत्या. लोकांनी रांगोळ्या काढल्या होत्या, पंचांग वाचले जात होते आणि सर्वत्र मंगलगाणी घातली जात होती. शिवाने आपल्या मित्रांसोबत पारंपरिक गुढी सजवली होती. तांबडा, हिरवा रेशमी कापड, साखरेची माळ, हळदी कुंकू आणि कडुलिंबाच्या पानांनी बनवलेली सुंदर गुढी. त्याने आपल्या आजोबांना विचारले, आजोबा, कडुलिंबाच्या पानांचा उपयोग का करतात? नारायणराव हसले आणि म्हणाले, बाळा, कडुलिंब हे आरोग्यासाठी चांगले असते. जीवनात गोड क्षण असतात, तसेच काही कटू अनुभवही असतात, पण तेच आपल्याला शिकवतात. म्हणूनच आपण या दिवशी कडुलिंबाचे सेवन करतो. भाग 4. नव्या संकल्पांचा गुढीपाडवा. त्या रात्री गुढीच्या उजेडाखाली संपूर्ण गावाने एकत्र येऊन वर्षभरासाठी नवे संकल्प केले.
कोणी शिक्षण घ्यायचे ठरवले, कोणी शेतात नवे तंत्रज्ञान आणायचे ठरवले, तर कोणी समाजसेवेसाठी आपले योगदान द्यायचे ठरवले. शिवानेही एक संकल्प केला, मी मोठा झाल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांसारखा स्वाभिमानी आणि कर्तृत्ववान माणूस बनेन. आजोबांनी त्याच्या पाठीवर हात ठेवला आणि आशीर्वाद दिला. निष्कर्ष: गुढीपाडवा हा केवळ नववर्षाचा सण नाही, तर तो विजय, समृद्धी आणि नवीन संकल्पांचा दिवस आहे. गुढी उभारणे म्हणजे आपल्या पूर्वजांच्या विजयाचा आणि पराक्रमाचा सन्मान करणे. ही कथा आपल्याला शिकवते की जीवनातील प्रत्येक नव्या सुरुवातीला श्रद्धा, परिश्रम आणि आनंद यांचा संगम असावा. गुढीपाडवा आला की आपणही आपल्या जीवनात नवीन ऊर्जा घेऊन सुरुवात करूया. शुभ गुढीपाडवा. प्रस्तावना. गुढीपाडवा हा फक्त एक सण नाही, तर एक नवा उत्साह, नवा आनंद आणि नवीन संकल्प घेण्याचा दिवस आहे. प्रत्येक वर्षी या दिवशी आपण गुढी उभारतो, कडुलिंबाचे सेवन करतो आणि नव्या वर्षाच्या सुरुवातीचा आनंद घेतो. पण कधी विचार केला आहे का की गुढीपाडव्याच्या मागे कितीतरी रोचक कथा दडलेल्या आहेत? आज आपण अशाच एका सुंदर गावात जाऊया, जिथे गुढीपाडवा केवळ सण नव्हता, तर तो संपूर्ण गावासाठी एका मोठ्या चमत्काराचा दिवस ठरला. कथा: सोन्याचा सण. भाग 1: विसरलेला गुढीपाडवा. महाराष्ट्राच्या एका निसर्गरम्य भागात एक छोटेसे गाव होते, सोनवाडी. गावाला असे नाव मिळाले कारण त्या गावातील शेते एवढी संपन्न होती की पिकं सोनेरी दिसायची. मात्र जसजसे दिवस गेले, गावातील लोक आपल्या सण उत्सवांकडे दुर्लक्ष करू लागले. नव्या पिढीला गुढीपाडव्याचे महत्त्व वाटत नव्हते. गुढी उभारून काय मिळणार? आपण मोबाईलवर नववर्षाचे संदेश पाठवले की झाले, असा विचार गावातील तरुण करू लागले. मोठी माणसं आठवण करून द्यायची, पण कोणी ऐकत नव्हते. भाग 2: एक विचित्र स्वप्न. गावातील वृद्ध माणूस तात्या देशमुख यांना एक रात्री एक स्वप्न पडले. स्वप्नात एक तेजस्वी साधू त्यांच्याशी बोलत होता. तात्या, सोनवाडीतील लोकांना आठवण करून दे की त्यांनी गुढीपाडव्याचा सण विसरला आहे. जर त्यांनी पुन्हा गुढी उभारली तर गावात भरभराट येईल. तात्यांनी दुसऱ्या दिवशी गावातील लोकांना बोलावले आणि हे स्वप्न सांगितले, पण कोणीही त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही. तात्या, हे फक्त एक स्वप्न आहे, याने काही होणार नाही, काही तरुणांनी हसत उत्तर दिले. पण तात्या हटले नाहीत. त्यांनी ठरवले की या वर्षी ते स्वतःच्या घरासमोर गुढी उभारतील, जरी इतरांनी नसेल उभारली तरीही. भाग 3: गुढीचा चमत्कार. गुढीपाडव्याच्या दिवशी तात्यांनी सुंदर गुढी उभारली. त्यावर रेशमी वस्त्र, साखरेच्या माळा, कडुलिंबाच्या पानांचा हार आणि वर एक लोटा लावला. त्यांनी सूर्यदेवाची प्रार्थना केली आणि मोठ्या भक्तीने गुढीची पूजा केली. त्या रात्री एक चमत्कार घडला. दुसऱ्या दिवशी गावकऱ्यांना काहीतरी वेगळे जाणवले. संपूर्ण गावात असलेली कोरडी जमीन ओलसर झाली होती, आकाशात ढग जमा झाले होते आणि काही तासांतच पाऊस सुरू झाला.
हा पाऊस एवढ्या लवकर कसा आला? गावकऱ्यांनी आश्चर्याने विचारले. तात्यांनी हसून सांगितले, गुढीपाडव्याच्या गुढीचा विजय आहे हा. निसर्गालाही आपल्या परंपरांची आठवण असते. गावकरी स्तब्ध झाले. ज्यांनी गुढी उभारली नव्हती त्यांनी लगेच आपल्या घरांसमोर गुढ्या उभारल्या. आणि काय आश्चर्य, त्या वर्षी शेतीला भरघोस पीक आले, लोकांचे उत्पन्न वाढले आणि संपूर्ण गाव पुन्हा समृद्ध झाले. भाग 4, नव्या पिढीचे वचन. त्या घटनेनंतर सोनवाडीतील प्रत्येक कुटुंब गुढीपाडव्याचा सण मोठ्या आनंदाने साजरा करू लागले. प्रत्येकाच्या घरासमोर गुढी उभारली जाऊ लागली. गावातील तरुण पिढीने ठरवले, आपण कधीही हा सण विसरणार नाही. तात्या देशमुख यांनी समाधानाने पाहिले की त्यांच्या गावाने पुन्हा जुना वारसा जपला आहे. निष्कर्ष: ही कथा आपल्याला शिकवते की गुढीपाडवा हा केवळ एक सण नसून तो आपल्या जीवनात चांगल्या गोष्टींचे प्रतीक आहे. जसे गुढी उंच उभारली जाते, तसेच आपले मनोबल, आपली संस्कृती आणि आपली परंपरा उंच ठेवणे हे आपले कर्तव्य आहे. आजही आपण गुढी उभारतो ती केवळ परंपरेसाठी नव्हे, तर नव्या वर्षाची सकारात्मक सुरुवात करण्यासाठी. शुभ गुढीपाडवा.